नमस्कार मंडळी, आज मी डीमार्टला चालली आहे. आता रेडी झाली आहे. आता मी निघते डीमार्टला. मला थोडंसं काम आहे, थोडंसं सामान आणायचं आहे. चला, तुम्हाला पण दाखवते मी. रस्त्याने जेवढी शूटिंग करता येईल तेवढी करेल. मी स्टँड घेऊन जाते सोबत. बघू आपण करता येते का शूटिंग. चाबी घेऊन घेते. चाबी घेतली मी आता. जास्त दूर नाही आमच्या घरापासून डीमार्ट, जवळच आहे. तर म्हटलं चला सायकलनेच जाऊ. तर मी आता निघते सायकलने. बघू आता जाता येते की नाही, शूटिंग करता येते की नाही रस्त्याने, काय माहिती. प्रयत्न करेल मी. स्टँड पण घेऊन जाते. शक्य असेल तर सायकलवर शूटिंग करेल, नाही शक्य असेल तर राहू देईन. बघू, ट्राय करून बघू. चला, मी आता निघते. बघा, ही आहे माझी सायकल. आता मी निघते याच्याने. सायकल घेते, बॅग ठेवते आणि मग निघते. खाली आल्यावर पाहिलं तर खूपच ऊन आहे आज. दुपारचा टाईम आहे ना, तर खूपच ऊन लागतंय. मी सायकलमध्ये मोबाईल ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ते स्टँड आहे ना, सटकतंय खाली खाली. जशी जशी मी चालते ना, तसं तसं स्टँड सटकतंय आणि मोबाईल पण सटकतोय. मी तुम्हाला एवढी शूटिंग दाखवते, मी नंतर कधी दाखवेल तुम्हाला. बघा, मी इथं हातामध्ये घेऊन मोबाईल ट्राय करून पाहिला शूटिंग होते का, पण जमत नाही आहे, कारण गाड्या पण भरपूर होत्या. आता मी डीमार्ट जवळ पोचली. बघा, हे आहे समोर डीमार्ट आणि हा मेन रोड आहे. ह्या रोडावर खूपच ट्रॅफिक असते. आणि आता मला इथं सरळ जायचं आहे आणि मग तिथून क्रॉस करायचं आहे, कारण डीमार्टला मी इथून क्रॉस नाही करू शकत. चला, आता जाते हळूहळू. 2 मिनटं थांबली होती, तर म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ. ही डीमार्टच्या समोरचीच बिल्डिंग आहे. फायनली मी आता पोहोचले डीमार्टला. आता जाते डीमार्टमध्ये, सामान घेते आणि सायकल आता इथं लावते. मी डीमार्टमध्ये जास्त शूटिंग नाही केली, कारण डीमार्टमध्ये जास्त शूटिंग करणं पण ठीक नाही वाटत ना, म्हणून मी नाही केली. डीमार्टला येऊन माझा काहीच फायदा नाही झाला. मला जे पाहिजे होतं ते काहीच नाही भेटलं इथं. आता मी निघते घरी. माझ्या सायकलला मी कुलूप लावून गेली होती, तरी पण माझी सायकल लोकांनी साईडला ठेवून दिली आणि तिथं गाडी लावून दिली. मला काढायला थोडा त्रास झाला. आता मी सायकल काढली कशी तरी बाहेर आणि आता मी निघते, घरी जाते. मी परत स्टँड ठेवून मोबाईल लावण्याचा प्रयत्न केला, पण ते जमत नाही आहे. म्हटलं मग आता थोडासा सामान घेतला आहे डीमार्टमधून, तर स्टँड लागेल, पण तेही लागत नाही आहे, सटकतं आहे. तर मला थोडं वाईटच वाटतं आहे, मी स्टँड घेऊन आली पण लागत नाही आहे, तुम्हाला दाखवू नाही शकत आहे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता मी थोडा वेळ पायदळ चालते आणि तुम्हाला दाखवते रोड. बघा, हा डीमार्टच्या बाहेरचा रोड आहे. ॲक्च्युली ना, मी म्हटलं चला व्हिडिओची प्रॅक्टिस पण होऊन जाईन आणि तुम्हाला दाखवायला पण होऊन जाईन. मी अगोदर पण डीमार्टमध्ये सायकल घेऊन आली होती एकदा, पण तेव्हा मी शूटिंग नाही केली होती. आता म्हटलं चला दुसऱ्यांदा आली आहे तर मी तुम्हाला शूटिंगमध्ये दाखवते बाहेर आहे ना खूपच ऊन आहे. रोज आपण घरामध्ये असतो तर आपल्याला एवढं ऊन जाणवत नाही, पण बाहेर निघाल्यावर खूप ऊन जाणवतं. आज मी बऱ्याच दिवसानंतर सायकलवर अशी बाहेर निघाली तर मला खूप ऊन तापल्यासारखं वाटतंय. चालता चालता मला अशी एक आयडिया सुचली की मी मोबाईल जर हातामध्ये धरला तर मोबाईलमध्ये माझी सावली दिसेल. बघा, मी तसं करून पाहिलं, मोबाईल हातामध्ये धरला आहे आणि आता मी निघाली आहे. सायकल चालवायला मला खूपच आवडतं. मी जेव्हा कॉलेजला होती ना तेव्हा मी सायकलने जात होती आणि येत होती, तर मला सायकल खूपच आवडते म्हणून मी सायकल घेतली. आणि जवळ कुठे जायचं असलं ना तर मी सायकलनेच जाते आणि येते. थोडंसं पेट्रोल पण वाचतं आपल्या गाडीचं आणि आपली एक्सरसाइज पण होते. तुम्ही पण शक्य असेल तर सायकल वापरा. सायकलमुळे तुमची एक्सरसाइज पण होईल आणि पेट्रोल पण वाचेल आणि छान वाटतं सायकलवर फिरायला, एकदम मस्त वाटतं, वेगळाच मजा येतो सायकलवर. मी तर येताना मस्त आनंद घेत घेत आली. आता मी रोड क्रॉस करते. आता मला त्या बाजूला जायचं आहे रोड क्रॉस करून, तर मी आता इथं थांबली आहे. रस्त्याने येताना मी आता इथून तुलसी घेतली. आता तुलसी घेऊन निघाली आहे. आता जवळच आलं आहे आमचं घर, जास्त काही लांब नाही इथून. ती समोरची जी बिल्डिंग दिसते ना तेच आहे, जवळच आलं आहे आता.
पोहोचली मी आता आमच्या अपार्टमेंटमध्ये. आता जाते घरी.
आज खूपच थकून गेली मी. ॲक्च्युली मी सकाळी नाही तर संध्याकाळी जायला पाहिजे होती, पण मी दुपारी गेली. आता आलं आहे मॅरीगोल्ड. आता जाते मी लिफ्टने लवकर घरी आणि पाणी पिते 2 ग्लास. तुलसी पा किती छान वाटते ना ट्रॉलीमध्ये, हिरवी हिरवी एकदम मस्त वाटते ट्रॉलीत.
फायनली मी आता डीमार्टमधून घरी आली. डीमार्टला गेली होती ज्या कामासाठी, ते काम झालंच नाही. मला जे पाहिजे होतं ते भेटलंच नाही.
आता संध्याकाळचा टाईम आहे ना, तर मी ग्रीन टी पण ठेवली. आता ग्रीन टी घेते, थोडा आराम करते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. आता मी ग्रीन टी घेते आणि तुम्ही तोपर्यंत मसाला डोश्याची रेसिपी बघा. एकदम मस्त आणि टेस्टी लागतो मसाला डोसा. सोबत बटाट्याची भाजी, चिंचगुळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी आहे, ती पण छान लागते. तुम्ही डोशावर टाकून बघा, तुम्हाला आवडेल नक्की. मस्त खट्टी मिठी चटणी असते ना ती, तर एकदम टेस्टी लागतो डोसा. चला तर मग आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते पुढचा, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आज मी तुम्हाला डोसा आणि बटाट्याची भाजी आणि चटणी दाखवते चिंचगुळाची. छोटीशीच रेसिपी आहे, पटकन होणारी नाश्त्यासाठी. तुम्हाला तर माहितीच असेल बटाट्याची भाजी आपण नॉर्मल करतो तशीच, आणि डोसा पण नॉर्मल करतो.
पण मी याच्यामध्ये ना रागी टाकली होती. जेव्हा आपण तांदूळ आणि उडीद डाळ भिजू घालतो ना तेव्हाच मी याच्यात रागी टाकली होती. ती भिजून गेली आहे, मग नंतर मिक्सरमधून काढून घेतली आणि रात्रभर राहू दिला. आणि आता दुसऱ्या दिवशी मी सकाळी नाश्त्याला बनवते.
नेहमीप्रमाणे भाजीमध्ये अगोदर तेल टाकलंय, जिरं मोहरी टाकते, थोडासा हिंग टाकते, कढीपत्ता टाकते.
इथं कांदा काटून ठेवलाय, तो कांदा टाकते. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि धने आणि शोप याचं वाटण केलंय, ते पण टाकलं. हलवून घेतलं थोडंसं. इकडे बटाट्याची भाजी होते तोपर्यंत मी आता इथं चटणी करते. थोडीशी कोथिंबीर टाकली, 2-3 हिरव्या मिरच्या टाकते, शेंगदाणे, लसूण टाकते थोडा आणि थोडंसं मीठ. कांदा झालाय आता. आता थोडीशी धनिया पावडर, हल्दी पावडर, लाल मिरची पावडर. कांदा लसूण सर्व झालंय, मसाल्याला छान तेल सुटलंय. आता मी यात बटाटे टाकते. बटाटे थोडे मोठेच कापले मी. थोडंसं मीठ टाकते. साईडला मी इडली लावली आहे, इडली पण झाली आता रेडी. भाजी होते थोडी, वाफवून घेऊ आपण झाकण ठेवून. तोपर्यंत मी आता इथं चटणी करते. चटणीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मग झाकण लावून मिक्सरमधून काढून घेते. भाजी झाली, आता मी त्यात थोडी कोथिंबीर टाकते. चटणी करते, इथं थोडंसं तेल टाकते. थोडं मोहरी, थोडंसं जिरं, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि मग चटणी रेडी. चटणी हिरवी चटणी झाली आपली आता शेंगदाणे आणि मिरचीची. आता मी इथं चिंचगुडाची चटणी करते. चिंचगुडाच्या चटणीसाठी मी इथं अद्रक लसूण घेतलाय, थोडासा गूळ घेतला आणि ही चिंच टाकून द्यायची. थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, थोडंसं मीठ टाकते. थोडीशी घट्ट झाली चटणी, आता थोडंसं पाणी टाकते मी त्यात आणि परत फिरवून घेते. चिंच गुळाची चटणी मी गाळून घेतली, कारण ते गुळामध्ये आणि हे चिंचामध्ये ना दाणे दाणे निघताना तुम्ही अशी गाळून घेतली बघा, चाळणीने गाळून घ्यायची. थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, थोडासा कढीपत्ता, त्याची चटणी. आता मी टाकते तव्यावर डोसा.
थोडंसं तूप, कांदा, थोडंसं गाजर, कांदा थोडासा असं दाबून घेते, म्हणजे इंगणार नाही पलटताना कांदा. वरून थोडंसं तूप. पलटून घेतला. थोडीशी बटाट्याची भाजी, थोडीशी चिंच गुळाची चटणी, असं फोल्ड करून घेते. रेडी डोसा.
वाटीमध्ये चटणी पण काढून घेतली. आता इडल्या पण थंड झाल्या आहे, इडल्या पण काढून घेते. बघा कशा झाल्या इडल्या, चांगल्या लागत्या ह्या इडल्या पण, टेस्टी लागता, काहीच फरक नसतो. आपल्या नॉर्मल इडली लागते ना तशीच लागते इडली पण, आणि डोसा पण तसाच लागतो. आता मी हा दुसरा डोसा टाकते. कधी कधी तुम्ही ब्राऊन राईस पण वापरू शकता. असंच उडीद डाळ घ्यायची आणि ब्राऊन राईस घ्यायचा आणि थोडासा पांढरा राईस पण घ्यायचा, ते पण केलं तरी चालतं. असंच रवण करायचं, मस्त लागतो तो पण डोसा.
अशी चटणी पण लावू शकता. पूर्ण डोशाला लावून घ्यायची अशी. आणि मग याच्यावर अशी बटाट्याची भाजी. आणि मग असं फोल्ड करायचं. इडली आहे ना थोडी थंडी जर झाली ना तर तिला तव्यावर टाकायचं आणि वरून थोडंसं तूप लावायचं असं, आणि अशी मस्त शेकून घ्यायची तिला. वरून आणि खालून दोघी बाजूनी तूप लावून घ्यायचं, मस्त क्रिस्पी होऊन जातं. दोघी बाजूनी बघा असा छान ब्राऊन कलर झालाय. आता थोडीशी मिरची पावडर टाकते त्याच्यावर, आणि तुम्हाला जर वाटलं तर अजून थोडंसं तूप टाका. आणि ही झाली इडली फ्राय. आता ही इडली फ्राय रेडी आहे.
डोसा आणि इडली आणि चटणी हिरवी गेली आहे शेंगदाण्याची. मस्त झाला आहे डोसा आणि इडली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.